दुरून पाहिले, गर्द हिरवा शालू नेसून नटली होती वसुंधरा, जणू काही स्वर्गलोकीची ही अप्सरा. तिचे रूप पाहून नाही आवरू शकलो मी स्वतःला. गेलो तिकडे थेट तर काय पाहतो, गेलो तिकडे थेट तर काय पाहतो, मृगनयनातून तिच्या वाहत होता झुळझुळ पाण्याचा झरा. पाहता क्षणी ते दृश्य मी नाही आवरलं स्वतःला, पाहता क्षणी ते दृश्य मी नाही आवरलं स्वतःला. अलगद स्पर्श केला झुळझुळ वाहणाऱ्या त्या पाण्याला. स्पर्श करता तन्मन असे काही शहारले, स्पर्श करता तन्मन असे काही शहारले, त्या स्पर्शाने मन आपसूक सुखावून गेले. त्यातच वेलींची हिरवीगार नथ तिच्या नाकात शोभत होती, त्यातच वेलींची हिरवीगार नथ तिच्या नाकात शोभत होती. हिरे जडित फुलपाखरही त्यात बागडत होती, हिरे जडित ही फुलपाखरही त्यात बागडत होती. त्याला नक्षीदार फुलांनीही दिली साथ होती. हे पाहून मन चिरशांत झाले. एकटक त्या अप्सरेला बघत राहिले, एकटक त्या अप्सरेला बघत राहिले.